सहा.
हे मी छान बनवून देते. आम्ही मामाच्या गावाला आलोय. थोडस आम्ही फट्या फिरायला आल- चालायला आलोय. छान आहे का नाही? तिकडं का ते बघा, तिकडे गाय आहे. ले.
म्हैस आहे, म्हैस.
ते बघा, तिकडं म्हैस आहे. तिकडं म्हैसचा चारा आहे. तिकडे मोठे छोटे वाले बंगले. हे हे शेत आहे.
शेत.
हे बघा, हे नारळाची झाड झाड आहे. त्याला किती नारळ आलेत बघा बघा, मोजा.
मोठ्या आवाजात बोल. शेत किती काळं भोर आहे.
इथून का शेत किती काळ गोर आहे. आणि बघा, छोटे मोठे बंगल.
अवंती, इकडे बघ, आंब्याचं झाड आहे. आंबे दाखव.
हो. हे बघा, हे आंब्याचे झाड आहे. त्याला किती कैरी आले. मला खाव. हे बघा, ह्याला किती कैरी आल्या आहेत. गोल गोल दिसतंय ना? किती जवळ आहे बघा. हे तर किती जवळ आहे ना. चला, आता आपण पुढचं बघूयात. पुढचं काय? बघा, आमच्या गावाला ही अशी पांढरे पांढरे फुलं असतात.
हा, दिदी यात्रेला च्या दिवशी.
आ- आणि एक फक्त आपल्याला एक अजून एक झाड दिसलं नारळाचं.
हम्म.
हे बघा, हे झाड आहेत फुलं.
म्हण.
हे बघा, हे चिंचेचं झाड आहे. त्याला किती चिंच आले का. आंब्याचं झाड, कैरी त्याला श- अ, जमिनाला टेकली आहे.
तोडू नको, चल.
हम्म. हे बघा, हा गोटा आहे. हे बघा, गाईचं बाळ किती गोंडस आहे ना. हे बघा, गोट गोट्यात किती सारे गाई आहे. चला, आता आपण पुढं पुढ पुढं बघू, पुढं. ही ही बघा, किती मस्त रागाने बघते.
इकडे बघ.
ट्रॅक्टर बघा, ट्रॅक्टर कसा आलाय फास्ट मध्ये.
आला किती सुंदर वातावरण आहे आणि सूर्य कसा मावळत आहे.
इकडे बघा, हे आहे कांद्याची शेती.
हे बघा, हे छान शेत आहे. हे तुम्हाला
कशाची शेती आहे माहीत आहे? हे आहे भुईमुंगाची शेती, म्हणजेच शेंगदाण्यांची शेती.
<laughs>
अहो, डोळे झाक आंबा तोडताना.